हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlogs या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि खूप टेन्शन आले आहे, पाहू शकता किती सारा पसारा पडलेला आहे. आणि जे आम्ही सामान ट्रान्सपोर्ट करणार होतो तो सकाळ सकाळच येणार होता. सकाळी सात वाजता फोन केला की आम्ही आठ वाजेपर्यंत येतोय म्हणून. तर आमची खूप घाई गडबड झाली, कारण इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्या छान स्वच्छ करून ठेवलेल्या, पण त्यांना पॅक केलं नव्हतं. तो पॅकिंग करणार होता, पण काय स्वतःची पॅकिंग केलेली चांगली असते म्हणून मग आम्ही काय केलं, बबल सीट घेतली आणि बबल सीटमध्ये वॉशिंग मशीन आहे त्या वॉशिंग मशीनला छान असं रॅप करून घेतलं आणि टेप लावून छान अशी पॅकिंग करून टाकली. वरून नंतर मग त्याच्यासाठी बॉक्सही बनवलेलं होतं. पण स्वतःची पॅकिंग केलेली चांगली असते, कारण मग स्क्रॅच वगैरे पडायला नको म्हणून छान अशी पॅकिंग केली. पॅकिंग झाल्यानंतर मग मी इथे बाप्पाला नमस्कार करून सर्व बाप्पा पुसून असे छान असे फ्रीजमध्ये ठेवत होती, कारण सोबत घेतले तर त्यांना मग तुटफूट व्हायला नको, कुठे प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मग मी सर्व जे आहेत बाप्पा, फक्त गणपती बाप्पा ठेवलं आणि बाकीचे जे फ्रेम आहेत माझ्या बाप्पाचे ते सर्व मी फ्रीजमध्ये ठेवले. कारण फ्रीजमध्ये काय नाजूक वस्तू आहेत त्या व्यवस्थित जातात, कारण मी मागच्या वेळीही असंच केलं होतं. म्हणून काचेच्या वस्तू ज्या असतील त्या सर्व फ्रीजमध्ये टाकाव्यात, जेणेकरून त्याची हालचाल कमी होते, त्यामुळे तुटफूट होत नाही. फौजींनी त्यांचे गाडीचे मिरर काढले आणि तेही फ्रीजमध्येच टाकले होते. त्यानंतर मग मी माझ्याकडे चार बॉक्स होते, त्यांना ना लॉक लावलं नव्हतं, कारण जरी आपण प्रायव्हेटमध्ये पाठवणार असलो सामान तरीही स्वतःची सिक्युरिटी म्हणून स्वतःच्यासाठी त्या बॉक्सला लॉक तर हवेच. म्हणून मग मी काय केलं, छोटे छोटे माझ्याकडे क लॉक होते ते लॉक मी त्या बॉक्सना लावून घेतले. आणि इकडे पॅकिंगवाले भैया आलेले, त्यांनी ना पिल्लो मागितले की जेणेकरून गाडीला लागायला नको, स्क्रॅच पडायला नको म्हणून साईडला पिल्लो लावण्यासाठी त्यांनी पिल्लो मागितले. तर ते पिल्लो जे आहेत ना ते मग मी त्यांनाही काही ला कचरा म्हणजे खराब नको व्हायला धूलमिट्टीमध्ये म्हणून मी ही आईची जुनी साडी होती, त्या जुनी साडीमध्ये छान असं रॅप केले आणि फौजींना दिले. फ्रीजचा बॉक्स नसल्याने फौजींनी त्या भैयाला सांगितलेलं की तुम्हीच रॅप पेपर घेऊन या आणि त्या पेपरने छान असं काही वस्तू ज्या आहेत त्यांना छान अशी पॅकिंग करा, जेणेकरून स्क्रॅच वगैरे पडायला नको म्हणून. म्हणून भैयाने रॅपिंग पेपर घेऊन आले होते आणि त्याला छान असं फ्रीजला असं रॅप करून बघा किती छान अशी पॅकिंग टाकली होती, जेणेकरून फ्रीजला काही स्क्रॅच वगैरे पडायला नको म्हणून. रॅप पेपरने पॅक केल्यानंतर त्याने जी प्लॅ प्लास्टिक रोल जो येतो त्या प्लास्टिक रोलनेही छान असं रॅप करून घेतलं फ्रीजला.
आणि एवढ्या छान प्रकारे पॅकिंग करत होते, त्यांच्या त्या पॅकिंगवरूनच समजत होतं की त्यांचा किती हात बसलेला आहे. कारण त्यांचं डेलीचं काम जे असतं, ज्या माणसाचं जे काम असतं ते त्यांनाच जमतं, ते आपण कितीही प्रयत्न केला तरी नाही होऊ शकत. ज्यांना रेग्युलर सवय असते ती व्यवस्थित एकदम छान प्रकारे पटकन पाच मिनटामध्ये करून टाकतात. ह्या भैयाने किती फास्टमध्ये, म्हणजे जमतेम पाच मिनटं लागली असतील फ्रीजला पॅकिंग करायला आणि एकदम छान प्रकारे अशी पॅकिंग केली आहे फ्रीजला. त्यांनी कुठेही अशी जागा सोडली नव्हती जिथे असं रॅप प्लास्टिक रोल जे आहे त्यांनी फिरवलं नव्हतं. आणि एकदम छान प्रकारे, म्हणजे तो जो कुठे पाऊस आला किंवा काय आला तर ते जे आतलं पेपर आहे ते ओलं होऊ नये म्हणून त्याने छान प्रकारे असं रॅप केलं आहे. आणि हे साईडला जे बसलेले होते ते त्या टेम्पोचे ड्रायव्हर होते. इकडे पाहू शकता फ्रीजची पॅकिंग झाल्यानंतर त्या भैयाने ओव्हनची पॅकिंग करायला घेतली होती. ओव्हनला तर आतमध्ये आम्ही खूप छान अशी पॅकिंग टाकली होती आणि वरूनही त्याचं बॉक्स होतं ते छान प्रकारे रॅप करून टाकलं होतं, कारण छान अशी पॅकिंग केल्याने ते फ्री आतमध्येतून हलणार नाही हे आम्हाला माहिती होतं. म्हणून मग त्याला प्लास्टिक रोल जे असतं त्या प्लास्टिक रोलने फक्त भैयाला छान असे रॅप करायला सांगितलं आणि त्याने छान प्रकारे अशी पॅकिंग केलेली आहे. आता फक्त सामान कसं पोचते त्याचंच टेन्शन झालं होतं, कारण एवढं पाहू शकता किती सारं सामान झालं होतं. हे पत्र्याचे बॉक्स आहेत ते तीन होते आणि बाकी कार्टून छोटे मोठे तर तुम्ही पाहूच शकता. आणि सगळीकडे पसाराच होता, इकडे बेडरूममध्ये पसारा होता, इकडे किचनमध्ये पसारा होता, स्टोरूम पूर्ण खाली केलं होतं. नंतर इकडे घेतलं गाडीची पॅकिंग करायला, तर गाडीची पॅकिंग पाहू शकता, ज्या मी पिल्लो दिल्या होत्या त्या पिल्लो त्यांनी जे हँडल आहे समोरचं तिथे त्यांनी छान प्रकारे पॅक केलं होतं आणि छान वरून बबल सीट ही छान प्रकारे लावली होती. आणि जे मॅट्रेस जे होतं ते मॅट्रेसमधल्या ठिकाणी पॅक केलं होतं छान असं. आणि त्यानंतर मग त्यांनी प्लास्टिक रोल असतो त्या प्लास्टिक रोलने छान असं रॅप करून घेतलं, जेणेकरून जे लावलेले आहे ते निघावे नाही म्हणून. आणि इकडे पाहू शकता मग मी सर्व सामान बाहेर काढून ठेवलं होतं. मी नाही म्हणजे फौजींनी आणि फौजींसोबत मिळून जे भैया दुसरे होते जे इथे काम करतात त्यांनी मिळून सामान सर्व बाहेर काढून घेतलं होतं. नंतर पहिली टेम्पोमध्ये ना गाडी चढवून घेतली, का कारण गाडी ही खूप बुलेट म्हटलं तर खूप वजन असते, म्हणून तिला पहिले आतमध्ये सेट करून घेतलं भैयाने. आणि ती सेट झाल्यानंतर तिच्या आजूबाजूला मॅट्रेस लावून घेतले. मॅट्रेसचे कवर मी काढून घेतले होते, कारण धूल मिट्टीने भरतील म्हणून मी मॅट्रेसचे कवर जे आहे ते छान प्रकारे वॉश करून ठेवून दिले.
आणि इकडे पाहू शकता भैया सेट करत होते सर्व बॉक्स असे असे छान प्रकारे. त्याच्या आधी त्यांनी वॉशिंग मशीन ही बॉक्समध्ये टाकून तीही आतमध्ये ठेवून दिली होती. त्यानंतर फ्रीज ठेवलं आणि त्यानंतर गाडी ठेवली आणि नंतर मग छोटे मोठे आयटम आहेत ते सर्व एक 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 करून ठेवत होते. इकडे जे इथले भैया आहेत ते भैया आणि फौजी मिळून दोघं मिळून सर्व सामान गाडीमध्ये लोड करत होते. वाटलं नव्हतं की एवढं सामान होईल म्हणून, तरीही आम्ही जातावेळी घरी घेऊन गेलो होतो सामान. तरी छोटं मोठं छोटं मोठं करून बॉक्स करून खूप सारे सामान झाले होते. आणि हा नवीन बॉक्स मी घेतलेला होता, त्याच्यामध्ये मी सर्व कपडे पॅक करून टाकले होते, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको यायला म्हणून, कारण सोबत कपडे किती ठेवणार म्हणून मग मी दोन दोन आमचे फक्त ड्रेस ठेवले आणि बाकी सर्व या बॉक्समध्ये मी टाकून दिले होते. आणि ते भैया पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे असं सामान सर्व सेट करत होते. स्वतःची प्रायव्हेट गाडी केली की काही प्रॉब्लेम नसतं, पण तसंच शेअरिंगमध्ये टाकलं की खूप सारे प्रॉब्लेम येऊन जातात. म्हणून ह्यावेळी ठरवलं की पैसे गेले तरी चालतील, पण आपण शेअरिंगमध्ये सामान टाकायचं नाही, कारण खूप तुटफूट होते. जसं आता फ्रीज आहे, ओव्हन आहे अशा आणि पुन्हा वॉशिंग मशीन आहे, ह्या वस्तू जर टाकल्या तर मग तुटफूट होऊन जाते. आणि इकडे पाहू शकता गाडी मोठी असल्याने गाडीमध्ये सर्व सामान असं छान प्रकारे सेट केलं होतं भैयाने आणि मॅट्रेस हलू नये हवेने म्हणून ते छान असे बांधून सर्व सामान सेट करून छान असं घेतलं होतं. आणि
वरून फक्त आता तालपत्री आपण जी म्हणतो ती रॅप करायची बाकी होती.
जाईल
ते भैया म्हणाले की आम्ही तिकडे जाऊन पॅकिंग वरून टाकणार आहोत, जेणेकरून पाऊस आल्याने भिजायला वगैरे नको किंवा ती मिरचीची ती आधी येते त्याच्यामध्ये सामान सर्व भरायला नको मातीमध्ये, म्हणून ती पॅकिंग ते नंतर करणार होते.
जाईल तिकडनं दिवस घेतो.
आणि इकडे फौजींनी त्या ड्रायव्हरलाही थोडेफार पैसे चहा पाण्याला देऊन टाकले, कारण मग तो सामानही व्यवस्थित घेऊन जाईल ह्या हिशोबाने थोडेसे पैसे त्यालाही दिले.
हे गाईज, तर सकाळचे आता अकरा वाजलेले आहेत आणि आमचं सामान सर्व गाडीमध्ये शिफ्ट करून झालेलं आहे. पूर्ण क्वार्टर खाली केलेलं आहे. फक्त आता जो नॉर्मली आम्हाला सोबत न्यायचा आहे सामान तोच आम्ही आता ठेवलेला आहे. जसं खाऊचं सामान, किचनचं थोडंफार इंडक्शनवरचं चालणारं भांडी वगैरे अशी सर्व ठेवलेली आहेत. आणि बाकी सर्व तर शिफ्ट करून टाकलेलंच आहे गाडीमध्ये. पोस्टिंग पोस्टिंग म्हणतो पण पोस्टिंग खूप महागात पडते आणि आता तिकडे गेल्यानंतर कसं आहे काय आहे ते तिकडे गेल्यानंतरच समजेल. तर पाहू शकता केवढी बेकार हालत झाली आहे, एवढी राजस्थानमध्ये गरमी पडलेली आहे. आत्ता तर टेम्परेचर फिफ्टी का फोर्टी एट टेम्परेचर आहे आत्ता लेटेस्ट टेम्परेचर, एवढं टेम्परेचर इथे वाढलेलं आहे. आणि
पाहू शकता गाईज, सर्व कॉट जे रूम आहे ते खाली झालेले आहे, सामान काहीच नाही, फक्त कचरा बाकी राहिलेला आहे. आता साफसफाई करायची बाकी आहे. हे कूलर जे आहे ते ठेवलेलं आहे, नंतर मग विकून टाकणार आहोत. आणि ते बॅग्स वगैरे ठेवलेले आहेत. किचनचं सामान, ही इंडक्शनचं जे यूज करण्याचं सामान आहे तेच ठेवलेलं आहे. रूम खाली करायचं म्हटलं तर आपलं स्वतःचं सामान घ्यायचं निघून जायचं असं होत नाही ना, म्हणून मग सर्व क्लीन साफसफाई मी केली आहे. किचनची तर थोडीफार साफसफाई म्हणजे बहुतेक साफसफाई तर झालीच आहे. सर्व सामान काढायचं आणि सर्व घासून धुवून काढायचं होतं, ते काढलेलं आहे. आणि आता हे किचनचं सामान आहे, थोडंसं असं इकडे तिकडे पसरलेलंच आहे, समजू शकता तुम्ही, कारण सकाळपासून घाई गडबड चालू होती पॅकिंगची आणि ही पॅकिंगवाली ही लवकरच आली होती. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.